नमस्कार मित्रांनो, संकल्प न्यूज चॅनलवरती आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. आताच्या क्षणाची सर्वात मोठी बातमी समोर येत आहे. सविस्तर बातमी जाणून घेण्यापूर्वी आपण जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. आगामी विधानसभा निवडणुकीसाठी सर्वच पक्षांनी तयारीला सुरुवात केली आहे. त्यात यंदा महाविकास आघाडी विरोधात महायुती असा थेट सामना पाहायला मिळणार आहे. त्यातच आता मनसेकडून दोनशे ते दोनशे पन्नास जागा लढण्याची तयारी करण्यात आली आहे. raj thackeray हे देखील आजपासून महाराष्ट्र दौऱ्यावर निघाले आहेत. राज्यातील विविध भागात जात ते पदाधिकारी, कार्यकर्ते आणि तिथल्या लोकांशी संवाद साधणार आहेत. मात्र यातच राज हे शरद पवारांचा जुना आवडता डाव यंदाच्या विधानसभा निवडणुकीत खेळण्याची शक्यता आहे. दोन हजार एकोणावीसच्या निकालानंतर महाराष्ट्रातील राजकारण बदललेलं. एकेकाळी राज्यात तीन ते चार पक्ष एकमेकांच्या विरोधात असायचे, त्यामुळे बऱ्याच इच्छुकारा इच्छुकारांना अनेक पर्याय उपलब्ध असायचे. इच्छुक उमेदवारही अनेक पक्षाचा शोध घ्यायचे. मात्र यंदाच्या लोकसभा निवडणुकीपासून राज्यात महाविकास आघाडी आणि महायुती हे दोनच पर्याय समोर आलेत. मविआत उद्धव ठाकरे गट, शरद पवार गट आणि काँग्रेस आणि महायुती, भाजपा, एकनाथ शिंदेंची शिवसेना, अजित पवारांची राष्ट्रवादी याचा समावेश आहे. या आघाडी युतीमुळे सर्व पक्षातील इच्छुकांची गोची झाली आहे. ही पोकळी भरून काढण्यासाठी विधानसभा रणनीती आखत raj thackeray यांच्या दौऱ्यावर निघाले आहेत. या विधानसभेच्या निवडणुकीची तयारी म्हणून raj thackeray सोलापूरपासून राज्याच्या दौऱ्याला सुरुवात करत आहेत. जिल्ह्यातील अकरा विधानसभेला मनसेचे उमेदवार उभे कसे करता येतील त्याचा ते शोध घेत आहेत. यंदा सत्तेत कुठल्याही प्रकारे आपला वाटा हवा या दृष्टीने राज मनसे राज आणि मनसे टीम तयारीला लागली आहे. महायुती आणि महाविकास आघाडीत एका पक्षाला तिकीट मिळाले तर इतर दोन पक्षातील इच्छुक नाराज होतील. त्यात एखादा सक्षम बंडखोर उमेदवार मनसे तिकिटावर उभा राहिला, राज्यात किमान आठ ते दहा आमदार निवडून आले तर मनसेचं महत्त्व पुन्हा वाढेल. त्यात जर विधानसभेच्या निकालात महा मविआ महायुती यांच्यापैकी कुणालाही बहुमत मिळालं नाही तर मनसेची भूमिका निर्णायक असावी अशी राज ठाकरेंनी रणनीती असावी असं मत लोकमत सोलापूरचे कार्यकारी संपादक सचिन जवळकोटे यांनी व्यक्त केले आहे. दरम्यान येत्या विधानसभेत महाविकास आघाडी आणि महायुतीचे किती बंडखोर उमेदवार मनसेच्या गळाला लागतात, त्यातील किती निवडून येतात आणि मनसे खरेच राज्याच्या विधानसभा निवडणूक निकालानंतर किंगमेकर बनेल का, हे सगळं येणारा काळच ठरवणार आहे. तर मित्रांनो, आपल्याला काय वाटतंय, आपली प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्सच्या माध्यमातून नक्कीच कळवा आणि चॅनलला आणखीनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ व चालू राजकीय घडामोडी सर्वप्रथम आपल्याला याच चॅनलवरती बघायला मिळतील. भेटूयात पुढच्या व्हिडिओज, तोपर्यंत धन्यवाद. जय महाराष्ट्र.